जय श्रीरामाच्या जयघोषाने दुमदुमली घाटंजी नगरी. आज अवध नरेश मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामाचा जन्म दिवस या देशात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. घाटंजी शहरात देखील रामनवमी निमित्त भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. विविध धार्मिक, सांस्कृतिक व सामाजिक संस्थांच्या सहभागामुळे यात्रा देखणी व उत्साहवर्धक ठरली. शोभायात्रेची सुरुवात जलराम मंदिरातून सायंकाळी 6 वाजता करण्यात आली. सकाळपासूनच घाटंजी येथील राम मंदिर, जलराम मंदिर येथे रामभक्तांची गर्दी पाहायला मिळाली. भक्तिमय वातावरण, आरती, महापूजा, सुंदरकांड, राम महिमा इत्यादी कार्यक्रम सुरूच होते. त्यानंतर सायंकाळी सजवलेल्या रथातून श्रीराम, सीता, लक्ष्मण व हनुमान यांच्या मूर्तीची मिरवणूक शहरातील प्रमुख जलाराम मंदिर मार्गावरून काढण्यात आली. शहरातील विविध मंडळांनी शोभायात्रेमध्ये सहभाग घेत भाविकांसाठी लिंबू पाणी, सरबत व प्रसाद वाटपाची व्यवस्था चौका चौकात केली होती. जय श्री रामाच्या नाऱ्याने घाटंजी नगरी राममय झाली होती. पोलीस प्रशासनानेही कुठलाही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज ठेवली होती. शोभायात्रेच्या मार्गावर ठिकठिकाणी नागरिकांनी श्रीरामाच्या प्रतिमेची पूजा करून फुलांची उधळण केली. यामुळे वातावरण पूर्णपणे भक्तिरसात न्हाळ होते. पोलीस बंदोबस्त आणि स्वयंसेवकाच्या नियोजनामुळे कार्यक्रमात अत्यंत शिस्तबद्ध व शांततेत पार पडला.